श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. मम सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम दशमस्कंध अथ चतुर्शीतितमोऽध्यायः. वसुदेवांचा यज्ञोत्सव. श्री शुक म्हणतात, सर्वात्मा भक्त भयहारी भगवान श्रीकृष्णांबद्दल त्यांच्या पत्न्यांना किती प्रेम आहे हे कुंती, गांधारी, द्रौपदी, सुभद्रा, इतर राजपत्न्या आणि भगवंतांच्या प्रियतम गोपी यांनीही ऐकले. त्यांचे हे अलौकिक प्रेम पाहून सगळ्याजणी अत्यंत मुग्ध झाल्या आणि सर्वांच्या डोळ्यांतून प्रेमाश्रू वाहू लागले. अशा प्रकारे ज्यावेळी स्त्रिया स्त्रियांशी आणि पुरुष पुरुषांशी बोलत होते, त्याचवेळी पुष्कळसे मुनी भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांचे दर्शन घेण्यासाठी तेथे आले. व्यास, नारद, च्यवन, देवल, असित, विश्वामित्र, शतानंद, भरद्वाज, गौतम शिष्यांसह परशुराम, वसिष्ठ, गालव, भृगु, पुलस्त्य, कश्यप, अत्री, मार्कंडेय, बृहस्पती, द्वित, त्रित, एकत, सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार, अंगिरा, अगस्त्य, याज्ञवल्क्य, वामदेव इत्यादी इतरही बरेच विश्ववंद्य ऋषी आलेले पाहून अगोदरपासूनच तेथे असलेले राजे, पांडव, श्रीकृष्ण आणि बलराम लगेच उठून उभे राहिले आणि सर्वांनी त्यांना प्रणाम केला. यानंतर स्वागत, आसन, पाद्य, अर्घ्य, पुष्पमाळा, धूप, चंदन इत्यादींनी सर्व राजांनी व रामकृष्णांनी त्यांची विधीपूर्वक पूजा केली. जेव्हा सर्व ऋषी आरामात बसले तेव्हा धर्मरक्षणासाठी अवतीर्ण झालेले भगवान श्रीकृष्ण त्यांना म्हणाले. त्यावेळी ती सभा अत्यंत शांतपणे भगवंतांचे भाषण ऐकत होती. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आम्ही धन्य झालो. जन्म घेतल्याचे फळ आज आम्हाला पुरेपूर मिळाले, कारण ज्या योगेश्वरांचे दर्शन देवतांना सुद्धा दुर्लभ आहे ते आज आम्हाला झाले. ज्यांची तपश्चर्या अगदी थोडी आहे आणि जे देवाला फक्त विशिष्ट मूर्तीमध्येच पाहतात अशांना आपले दर्शन, स्पर्श, कुशल प्रश्न, प्रणाम, पाद्यपूजा इत्यादींची संधी कशी मिळू शकेल बरे? केवळ पाणी म्हणजे तीर्थ नव्हे आणि फक्त दगडाच्या प्रतिमा म्हणजे देवता नव्हेत, तर संत पुरुषच खरे तीर्थ किंवा देवता आहेत, कारण त्यांचे पुष्कळ काळपर्यंत सेवन करावे तेव्हाच फळ मिळते. परंतु संत पुरुष दर्शनानेच कृतार्थ करतात. अग्नी, सूर्य, चंद्र, तारे, पृथ्वी, जल, आकाश, वायू किंवा वाणी आणि मनाची अधिष्ठात्री देवता यांची उपासना केली असता भेदबुद्धिरूप अज्ञानाचा नाश होत नाही. परंतु ज्ञानी महापुरुषांची सेवा क्षणभर केली गेली तरी ते सर्व अज्ञान नाहीसे करतात. जो मनुष्य वात, पित्त आणि कफ या तीन धातूंनी बनवलेल्या शवासारख्या शरीरालाच आत्मा, स्त्री पुरुष इत्यादींना आपले आणि माती, लाकूड इत्यादी पार्थिव वस्तूंनाच देव मानतो, तसेच जो फक्त पाण्याला तीर्थ समजतो, ज्ञानी पुरुषांना नव्हे, तो मनुष्य असूनही पशूंपेक्षाही अविचारी समजावा. श्री शुक म्हणतात, अखंड ज्ञानसंपन्न भगवान श्रीकृष्णांचे हे गूढ भाषण ऐकून सर्व ऋषी स्तब्ध झाले. हे काय म्हणत आहेत तेच त्यांना कळेना. पुष्कळ वेळेपर्यंत विचार केल्यावर त्यांच्या लक्षात आले की भगवान सर्वेश्वर असूनही जे कर्माधीन जीवांप्रमाणे असे बोलत आहेत ते फक्त लोकशिक्षणासाठीच होय. नंतर ते हसत हसत त्या जगद्गुरूंना म्हणाले. मुनी म्हणाले, भगवन, ज्यांच्या मायेने प्रजापतींचे अधीश्वर मरीची इत्यादी तसेच मोठमोठे तत्त्वज्ञानी असे आम्ही मोहित होत आहोत, ते आपण स्वतः ईश्वर असूनही माणसासारखे व्यवहार करून स्वतःला लपवून ठेवीत आहात. भगवन, आपली लीला अगाध आहे. जशी पृथ्वी स्वतः झाडे, दगड, घट इत्यादी रूपांमुळे अनेक नामे धारण करते, त्याचप्रमाणे आपण एक आणि कृतीरहित असूनही अनेक रूपे धारण करून या जगाची रचना, रक्षण आणि संहार करता. परंतु हे सर्व करीत असतानाही या कर्मांनी आपण लिप्त होत नाही. सर्वव्यापी परिपूर्ण अशा आपले हे चरित्र म्हणजे केवळ लीलाच नव्हे काय? आपण जरी प्रकृतीच्या पलीकडील स्वतः परमब्रह्म आहात, तरीसुद्धा वेळोवेळी भक्तजनांचे रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी विशुद्ध सत्वमय स्वरूप प्रगट करता आणि आपल्या लीलांच्याद्वारे सनातन वैदिक मार्गाचे रक्षण करता, कारण सर्व वर्ण आणि आश्रम हे आपलेच रूप आहे. वेद आपले विशुद्ध हृदय आहे. तपश्चर्या, स्वाध्याय, धारणा, ध्यान आणि समाधीच्या योगाने त्यातच आपला साकार, निराकार आणि त्यांच्या अधिष्ठान स्वरूप परब्रह्माचा साक्षात्कार होतो. हे परमात्मन, वेदांना आधारभूत ब्राह्मणच वेदप्रमाण अशा आपल्या रूपाच्या जाणीवेचे स्थान आहेत. म्हणूनच आपण त्यांचा सन्मान करता. त्यामुळेच आपण ब्राह्मण भक्त असणाऱ्यांमध्ये अग्रगण्य आहात.
आपण कल्याण करून घेण्याच्या सर्व प्रकारच्या साधनांची अंतिम सीमा आहात आणि संतांचे एकमेव प्राप्तव्य आहात. आपले दर्शन होऊन आज आमचा जन्म, विद्या, तप आणि ज्ञान सफळ झाले. प्रभो, आपले ज्ञान अनंत आहे. आपण स्वतः परमात्मा भगवान आहात. आपण आपल्या योगमायेने आपला महिमा झाकून ठेवला आहे. आम्ही आपणास नमस्कार करीत आहोत. येथे असलेले हे राजे तसेच आपल्याबरोबर आहारविहार करणारे यादवसुद्धा आपले खरे स्वरूप जाणत नाहीत, कारण जे सर्वांचा आत्मा, जगताचे आदिकारण आणि नियंत्रक आहे, अशा आपल्या स्वरूपाला आपण मायेने झाकून ठेवले आहे. जेव्हा माणूस स्वप्न पाहू लागतो त्यावेळी स्वप्नातील पदार्थांनाच खरे मानतो आणि मनाने जाणवणाऱ्या नाममात्र शरीरालाच खरे शरीर मानतो. त्यावेळी त्याला आपले जागृत शरीर जाणवत नाही. त्याचप्रमाणे स्वप्नतुल्य विषयांकडे इंद्रियांच्या प्रवृत्तिरूप मायेने चित्त मोहित होऊन जीवांची विवेकशक्ती झाकली जाते. त्यामुळेच ते सत्यस्वरूप अशा आपल्याला ओळखत नाहीत. सर्व पापराशी नष्ट करणाऱ्या गंगाजलाचे सुद्धा आश्रयस्थान असलेल्या ज्या आपल्या चरणकमळांना योगी अत्यंत परिपक्व अशा योग साधनेने स्वतःच्या हृदयात धारण करतात, त्यांचेच दर्शन आज आम्हाला झाले. ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. प्रभो, आम्ही आपले भक्त आहोत. आपण आमच्यावर कृपा करावी, कारण ज्यांचा लिंग शरीररूप जीवकोश आपल्या उत्कृष्ट भक्तीमुळे नष्ट होतो त्यांनाच आपल्या परमपदाची प्राप्ती होते.